तर 4 दिवसामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये तुफान पाऊस झाला. यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय, तर छोटी मोठी धरणं सुद्धा ओव्हरफ्लो झाली आहेत. 4 दिवसांमध्ये जिल्ह्यात किती पाऊस झालाय या संदर्भात माहिती दिली आमचे प्रतिनिधी विष्णू बुरगे यांनी.
लातूर जिल्ह्यामध्ये मागील 3-4 दिवसांपासून मुसळधार पाऊस झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळं शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. अनेक प्रकल्प जे आहेत ते तुडुंब भरल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. मागील 4 दिवसांपासून हा पाऊस झाल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्यातील 23 लघु प्रकल्प हे 100% भरल्याचं पाहायला मिळतंय, तर मध्यम प्रकल्प जे आहेत ते 50% पोहोचल्याचं देखील चित्र समोर आलेलं आहे. सीमावर्ती भागात असलेलं मांजरा आणि तेरणा हे दोन्ही धरणं जे आहेत ते तुडुंब भरलेले आहेत. तेरणा आणि मांजरा ज्या या दोन नद्या आहेत यात जे बंधारे आहेत ते बंधारे देखील ओव्हरफ्लो झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर ज्या पद्धतीनं पाऊस झाला त्यामुळं मोठं नुकसान देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. 245 जनावरं जे पूर आलेला पाहायला मिळाला त्या भागातून दगावल्याची देखील घटना समोर आलेली आहे. तर 82 घरांची पडझड झालेली आहे. या सगळ्या 3-4 दिवसामध्ये झालेल्या पावसामध्ये 32 गावं मोठ्या प्रमाणावर बाधित असल्याचं पाहायला मिळतंय. काही गावामध्ये पुराचं पाणी घुसलं होतं. प्रशासनानं त्या ठिकाणी मदत देखील पोहोचवलेली आहे. 2000 हेक्टरवरची शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते उडीद आणि मूग हाती आलेलं शेतकऱ्यांचं शेती पीक जे आहे ते गेलं असंच म्हणावं लागेल. त्यामुळं मोठा घास शेतकऱ्यांचा हिरावला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उदगीर तालुक्यातील 15 गावं, या 15 गावातील 200 हेक्टर जमीन अगदी खरडून गेल्याचं पाहायला मिळतंय. मात्र महत्त्वाची आणि चांगली बाजू ही म्हणावी लागेल की 30 दिवसांपासून शेतकरी मोठ्या संख्येने किंवा नागरिक मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत होते. ती प्रतीक्षा कुठेतरी संपलेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस आलाय, मात्र अनेक शेतकऱ्यांचे यात नुकसान झाले. नुकसान जरी झालं असलं तरी शेतकरी सांगतायत की आमच्या शेती पिकांचे पंचनामे करावेत आणि प्रशासनानं आम्हाला मदत जाहीर करावी. मात्र आता मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं एकीकडे समाधानाचं वातावरण आहे तर शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. Vishnu Burge, NDTV Marathi, Latur.